दहावीच्या परीक्षेमध्ये एक किंवा दोन विषयात नापास झालेल्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ नये यासाठी त्या विद्यार्थ्यांना जुलैमध्ये पुरवणी परीक्षेला बसण्याची संधी दिली जाते. त्याचा निकाल लागल्यानंतर अकरावी प्रवेश प्रक्रियेचा अंतिम टप्पा पूर्ण होणार आहे. राज्यातील सुमारे नऊ हजार पाचशे महाविद्यालयातील विज्ञान, कला आणि वाणिज्य शाखांच्या प्रवेशासाठीची प्रक्रिया यंदा केंद्रीय पद्धतीनं राबवली जाते. दुसरीकडे इयत्ता दहावीमध्ये एक किंवा दोन विषयात अनुत्तीर्ण झालेल्या केवळ राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांना अकरावीसाठी प्रवेश देण्याची सवलत लागू केली आहे. त्यांचा हा प्रवेश तात्पुरता म्हणजे दहावीतील सर्व विषय उत्तीर्ण होईपर्यंत राहणार आहे. त्यांच्यासाठी अकरावीला अर्ज करण्याची सोय जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेच्या निकालानंतर म्हणजे विशेष फेरीनंतर केली जाणार आहे. इंग्रजी विषयात एटीकेटी असलेल्या विद्यार्थ्यांनाही अकरावीसाठी तात्पुरता प्रवेश मिळणार आहे. मात्र त्यांना भविष्यात इंग्रजी विषय उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. अकरावीला विज्ञान शाखेत प्रवेश घ्यावयाचा असल्यास दहावीमध्ये विज्ञान विषयात चाळीस टक्के गुण मिळवणं अनिवार्य आहे. ही सवलत केवळ राज्य मंडळाच्या दहावीतील विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यामुळे दहावीच्या परीक्षेत एक किंवा दोन विषयात नापास झालेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा नव्या उमेदीनं जुलैच्या पुरवणी परीक्षेला बसण्याचं आवाहन शिक्षक विभागानं केलंय.